नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. हो, माझा अजून एक चॅनल आहे, त्या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. त्या चॅनलचं नाव पहा, सर्स इंग्लिश अकॅडमी. ओके, ह्यावर फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच कन्सेप्ट म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या रचना, शब्दार्थ, नंतर रोजच्या वापरातल्या वाक्यरचना, ह्या सगळ्यांचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत, पाहून घ्या. तसंच ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तसंच त्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा आणि भरभरून असंच तुम्ही मला प्रेम द्या. बघा, आजचा जो आहे हे दोन प्रकार तुम्हाला शंभर टक्के माहिती असणं गरजेचे आहे. बघा, ग्रामर तुम्हाला येण्याकरिता तुम्हाला त्यातले काही बेसिक कन्सेप्ट हे तुमचे क्लिअर असलेच पाहिजे, तरच तुम्हाला इंग्रजी ग्रामरचे पुढचे जे काय असतील आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी किंवा सर्व स्पर्धा परीक्षांचं जे ग्रामर आहे त्यांचा बेस जर तुम्हाला माहिती असला तर तुम्हाला ग्रामर कुठलंही असू द्या हे शंभर टक्के जमणारच. ओके, आता ह्याच्यामध्ये आहे बघा तुमचा वाक्यांचा प्रकार. पहिलं काय आहे, तुम्हाला वाक्यांचे प्रकार हे माहिती असणं गरजेचंच आहे. बघा, वाक्यांचे प्रकार किती आहेत सांगतो, चार आहेत. किती? चार. मग त्याच्यामध्ये पहिला आहे असर्टिव्ह, दुसरा आहे इंट्रागेटिव्ह, तिसरा आहे इम्पेरेटिव्ह आणि चौथा आहे एक्सक्लेमेटरी. म्हणजेच असर्टिव्ह म्हणजे काय, विधानार्थी वाक्य. ह्या विधानार्थी वाक्याचे पण दोन प्रकार झालेले आहेत. इंट्रागेटिव्हचे पण, म्हणजेच इंट्रागेटिव्ह म्हणजे काय, प्रश्नार्थी वाक्य, ह्याचे पण दोन प्रकार झाले आहेत. ह्याचा एकच आहे, ह्याचा एकच आहे. बघा, विधानार्थीमध्ये काय की पहिला आहे पॉझिटिव्ह, दुसरा आहे निगेटिव्ह, याच्यामध्ये आहे डब्ल्यू एच आणि याच्यामध्ये आहे वर्बल. म्हणजे प्रश्नार्थकचे काय दोन प्रकार, म्हणजे डब्ल्यू एच आणि वर्बल. पहा, आज आपण ह्याच्यामध्ये दोन गोष्टींचा आपण अभ्यास करणार आहोत डिटेल्समध्ये. ते आहे तुमचं काय की प्रश्नार्थक. सगळ्यांना पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह माहिती असतं, पण डब्ल्यू एच आणि वर्बल क्वेश्चन हे माहितीच नसतं, त्यांची रचना काय, राईट. आपल्याला विधानार्थी वाक्याची रचना माहिती आहे काय, पहिल्यांदा सब्जेक्ट असतो, नंतर वर्ब असतो आणि नंतर ऑब्जेक्ट असतो, राईट. वर्बल मध्ये काय, राईट, त्याची रचना काय, राईट, वर्बलची काय रचना, नंतर डब्ल्यू ची रचना काय. मग आज आपण ह्या दोन्हींचाच आपण अभ्यास करणार आहोत. हे जर माहिती असेल तर तुम्हाला शंभर टक्के ग्रामरचे कन्सेप्ट समजायला तुम्हाला वेळ जाणार नाही. बघा, मी आता हे इरेज करतो, ह्यातला आता तुम्हाला व्यवस्थित टायटल टाकून सांगतो, तुम्ही पण लिहून घ्या. ह्यातला जो काय कन्सेप्ट तुमच्या लक्षात येत नाही तो मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला त्यावर परत रिपीट सेशन घेईन. ओके, बघा, इंट्रागेटिव्ह.
इंटरगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच प्रश्नार्थी वाक्य. प्रश्नार्थी वाक्य काय? प्रश्नार्थी वाक्य ह्याचे दोन प्रकार आहेत. पहिला आहे तुमचा डब्ल्यू एच. काय? W H question. आधी आपण याची माहिती घेऊ. आता ह्या डब्ल्यू एच क्वेश्चनला तुम्ही इन्फॉर्मेटिव्ह क्वेश्चन पण म्हणू शकता. काय? इन्फॉर्मेटिव्ह क्वेश्चन. लक्षात घ्या, जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह क्वेश्चन बनवा म्हणून असं जर क्वेश्चन आलं तर मग तुम्ही करणार काय? मग म्हणजेच काय करायचं तुम्हाला? डब्ल्यू एच क्वेश्चन करायचंय. ओके, पॅरलल आहे. हा बघा, ज्या प्रश्नांची सुरुवात डब्ल्यू एच ने सुरू होणाऱ्या प्रश्नार्थक सर्वनाम आहे, म्हणजे प्रश्नार्थक सर्वनामे कुठले कुठले आहे तुमचे? व्हॉट आहे, वेअर आहे, वेन आहे, वाय आहे, हाऊ आहे, विच आहे, नंतर काय हुज आहे, नंतर आहे हुम. ओके, हे जे काय डब्ल्यू एच आहे ह्याने काय होते की तुमची प्रश्नार्थक वाक्याची सुरुवात ह्या प्रश्नार्थक सर्वनामानेच होते, लक्षात घ्या. नंतर या प्रकारच्या प्रश्नात काही माहिती अपेक्षित असते, म्हणजे जेव्हा हे प्रश्न तुम्ही विचारले जाणार म्हणजे त्याच्यामध्ये कुठली तरी माहिती लपलेली असते. ओके, व असे प्रश्न हु, which, हु राहील. हा, याच्यामध्ये मित्रांनो who who, which, whose, what, why, when, how, where, whom ने होते. वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह, म्हणजे वाक्य आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असतं. सुरुवातीला काय असणार? हे प्रश्नार्थक सर्वनामे, त्याच्यानंतर वाक्य, नंतर मग प्रश्नार्थक चिन्ह. आता ह्याची जी रचना बघा डब्ल्यू ची काय असणार? सुरुवातीला तुम्हाला डब्ल्यू एच घ्यायचंय, नंतर टू बीचं रूप काळानुसार चेंज होणार, नंतर आहे तुमचं सब्जेक्ट, नंतर येईल तुमचं वर्ब, नंतर ऑब्जेक्ट आणि नंतर मग क्वेश्चन मार्क. हे झाली याची कशाची? डब्ल्यू एच ची रचना. आलं लक्षात? आता हे तुमची क्लिअर झालं. प्रश्नार्थक वाक्यामध्ये त्याला इन्फॉर्मेटिव्ह क्वेश्चन पण म्हणलं जातं आणि डब्ल्यू एच क्वेश्चन पण म्हणलं जातं. आता हा झाला तुमचा पहिला प्रकार. आता पाहूयात आपण याचा दुसरा प्रकार. हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो. जर हे माहिती नसेल तर तुम्हाला प्रश्नार्थक वाक्य बनवताना भरपूर अडचण येईल. हम्म दुसरा जो प्रकार आहे याचा तो आहे काय?
वर्बल. काय? वर्बल, वर्बल क्वेश्चन. बघा, वर्बल क्वेश्चन यालाच तुम्ही यस किंवा नो टाईप क्वेश्चन. काय? वर्बल क्वेश्चन किंवा येस नो टाईप क्वेश्चन. म्हणजे आधीच्या प्रश्नांमध्ये काय होते की काहीतरी माहिती अपेक्षित होते. जसे की बघा, तुम्हाला एक्झाम्पल देतो. Why did you go, हे डब्ल्यू एच आहे. ओके, ह्याच्यात काय, why did you go म्हणजे तू काय गेलास, म्हणजे तुम्ही डायरेक्टली उत्तर लिहिणार. पण आता जर हेच जर मी असा प्रश्न केला, did you go, तू गेलास का, मग ह्याचं उत्तर काय येईल, गेला असेल तर येस, नसेल तर नो. म्हणून त्याला तुम्ही येस नो टाईप क्वेश्चन पण म्हणू शकता. म्हणजे असे प्रश्न की ज्यांचं उत्तर हे नेहमी हो किंवा नाही मध्ये येतं, मग त्यांना आपण काय म्हणणार, वर्बल क्वेश्चन किंवा येस नो टाईप क्वेश्चन. या प्रश्नांची सुरुवात वाक सहाय्यकारी क्रियापदाने होते. आता त्यासाठी तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. बघा, तुम्हाला रेड अक्षराने लिहून दाखवतो. सहाय्यकारी क्रियापद म्हणजेच काय की तुमची एम, is, R, नंतर आहे was, were, have, has, had, नंतर आहे will, शाल, नंतर would, can, could, should, may, must. Okay, हे जे आहे एवढ्याने काय होते की तुमच्या वाक्यांची सुरुवात होते. ह्यांना काय म्हणणार, टू बीची रूपं पण म्हणतात. लक्षात घ्या, ह्यांना तुम्ही टू बीची पण रूपं म्हणू शकता. ह्याच्यामध्ये पण दोन प्रकार आहेत, प्रायमरी आणि अं, म्हणजेच मॉडल ॲक्झिलरीज आणि ॲक्झिलरीज. ह्याच्यामध्ये हे आहेत ॲक्झिलरीज आणि जे can, could, would, should, must जे आहेत ते तुमचं काय असणार, मॉडल ॲक्झिलरीज. हा लक्षात, ते दोन प्रकार आहेत, तो भाग वेगळा आहे. पण लक्षात काय ठेवायचं, ज्यावेळेस तुम्ही प्रश्न बनवणार मग तो काळांचा असेल किंवा हेल्पिंग वर्बचा असेल, पण त्याची सुरुवात कशाने होणार, ह्या टू बीच्या रूपाने. मग ते कुठलंही असेल. अँड आता इथं डीड वापरले तर तुम्ही कॅन पण वापरू शकता. Can I go म्हणजे मी जाऊ शकतो का, ते मॉडल ॲक्झिलरी, त्याचंही वर्बल क्वेश्चन हे असंच बनवायचंय. आलं लक्षात. आणि काळांचंही प्रत्येक काळानुसार त्याचं हे असं चेंज होणार, म्हणजे काय वाक्यरचना. आता इथं तुम्ही हे सिम्पल पास्ट tense आहे. आता इथं मी जर डू वापरलं तर काय होणार, do you go. आता इथं मी जर परफेक्ट प्रेझेंट tense घेतलं म्हणजे have you gone, म्हणजे तू गेला आहेस का. आलं लक्षात. म्हणजे काळ चेंज झालं की त्याचा अर्थही चेंज होतो. आता ह्याची रचना पहा कशी आहे.
याची रचना खूप सोपी आहे. सुरुवातीला काय ना, टू बीचं रूप, नंतर सब्जेक्ट, नंतर येईल तुमचं काय वर्ब, नंतर ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. हे काय ह्याची रचना आहे. आलं लक्षात? म्हणजे शेवटी तुम्हाला प्रश्नार्थक चिन्ह दोन्हीकडे द्यायचंय, डब्ल्यू एच आणि वर्बल मध्ये पण, म्हणजे वाक्य आणि शेवटी क्वेश्चन मार्क. बघा, हे दोन प्रकार व्यवस्थित करून घ्या, कारण की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल, पण वर्बल आणि डब्ल्यू एच हे लवकर लक्षात येत नाही. त्यामुळे मी ह्या टॉपिकवर ह्या सेशनमध्ये फोकस केलेला आहे. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. आणि ही माहिती जर तुम्हाला योग्य वाटत असेल किंवा उपयोगाची वाटत असेल तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा. आणि हो, पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.